तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यातील आता रिमझिम पाऊस आता मात्र बंद झाला. मग आता तुम्हाला सांगतो पाऊस कसा पडणार आहे, म्हणजे उद्या एकतीसपासून ते पाच ऑगस्टपर्यंत ज्या ज्या ठिकाणी ऊन पडेल त्या ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे. आता रिमझिम पाऊस पडणार नाही. आता एक तास पडन पण जोराचा पडेल, काही ठिकाणी बावीस मिनिटाचा पडेल, काही ठिकाणी अर्धा तास पडन, पन्नास मिनिटाचा पडन, पण जोरदार पाऊस पडणार, म्हणजे शेतातून असं पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एकतीस जुलैपासून ते पाच ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर विभागवाईज सुरुवातीला घेऊ. राज्यात आता पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये म्हणजे कसा पाऊस पडणार आहे सुरुवातीला आपण पूर्व विदर्भाकडून घेऊ. तर सांगायचं झालं तर नागपूर, वर्धा, अमरावती, अचलपूर, वाशिम, अकोला, अकोट, अचलपूर, तसेच बुलढाणा, त्याच्यानंतर जालन्याचा सिंदखेड राजा, तसेच सिल्लोड, त्याच्यानंतर वैजापूर, जळगाव, त्याच्यानंतर मालेगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे आणि इगतपुरी. म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. संभाजीनगर देखील आहे, त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे. आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झाला जास्त पाऊस पडणार, पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा, अर्धा तासाचा, अर्ध्या वीस मिनिटाचा, बावीस मिनिटाचा जोराच्या सरी पडणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये स पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही. शेतकऱ्याची काम आहेत. सर्व शेतकऱ्याला विनंती, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, कारण की राज्यामध्ये एकदम असं कडक ऊन पडणार नाही. फक्त सहा आणि सात तारखेला थोडं ऊन पडेल, म्हणजे दोन दिवस, पण ते लगेच त्याच्यानंतर आठ नऊ तारखेला लगेच परत पाऊस येईल नऊ ऑगस्टला. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे. तुम्हाला एक सांगतो, खंडमध्ये त्यांना खंडमध्ये किती दिवसाचा पडणार आहे, तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं, एकवीस दिवसाचा असतो, कधी बेचाळीस दिवसाचा असतो, क कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो, त्याला खंड म्हणतात. एक दोन दिवस पाऊस बंद होणे त्याला खंड म्हणत नाही. तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्टमध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे. आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडे पाऊस पडला, आता तिकडला भाग सोडणार आहे ना, आता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम विदर्भ इकडला भाग धरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणखीन सर्व सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यामध्ये म्हणजे राज्यासहित देशामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. आणि आणखीन एक खास करून जे कांद्यावाले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की राज्यामध्ये ज्या ज्यावेळेस समजा ह्या ऑग आपलं ऑगस्टमध्ये मध्य प्रदेशचे कांदे काढायला येतात आणि मध्य प्रदेशमध्ये जर ऑगस्टमध्ये चांगला पाऊस पडला तर तिथल्या शेतकऱ्याचं कांद्याचं नुकसान होतं आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांद्याचा भाव वाढतो. म्हणून हे एक शहर शेतकऱ्यांनी कांदेवाल्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर परत एक आणखीन एक सांगतो, वीस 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 ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा त्या भागातला कांदा काढायला होतो. जर सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये पाऊस पडला तर तिकडल्या कांद्याचं नुकसान होतं आणि महाराष्ट्राच्या कांद्यावाल्याला फायदा होतो. आणि जर आपल्या महाराष्ट्रातला कांदा काढायला आला ना, आपल्या इकडे पाऊस पडला तर त्यांचा फायदा होतो. म्हणजे हे सगळे गणित निसर्गावर अवलंबून आहेत. यापुढं म्हणजे हे सरकारला विचारायची गरज नाही कांद्याचा भाव कधी वाढणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये कधी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पाऊस पडतो आणि हा ऑगस्ट महिन्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये कधी पाऊस पडतो. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता ह्या मध्य प्रदेशमध्ये जवळपास आत्ता म्हणजे ह्या ऑगस्टपासून म्हणजे खूप जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून तुमच्या कांद्याचा भाव वाढणार आहे. म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगितलं.